आज मी माझ्या नवऱ्याचे चक्क 600 रुपये वाचवले. ते कसे शेवटी कळेलच तुम्हाला. तर मी स्वीटकॉर्न घेतलं आणि छान असे कापून घेतले. तर 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला स्वीटकॉर्न उकळवण्यासाठी. तर आपण आज स्वीटकॉर्नचं सूप बनवतोय. खरं तर हे स्विगीवरून ऑर्डर होणार होतं, पण प्राईस बघून शॉक बसला, त्यामुळे घरीच बनवायचं. तर छान उकळले की ते आपण गाळून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला यूज करायचं आहे आणि हे जे शिजलेले कॉर्न आहेत याची आपण छान पेस्ट करणार आहोत. ही पेस्ट छान बारीक करायची आणि गाळून घ्यायचं. काही पण लम्स उरला असेल तर तो अशा प्रकारे निघतो, म्हणून गाळून घ्यायचं, म्हणजे थिक असं आपलं सूप रेडी होतं. सूपला आपण फोडणी देतो. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेलं लसूण, गाजर पण थोडं बारीक चिरून घेतलं होतं आणि कॉर्न पण थोडे साईडला ठेवले होते. तर हे पण आपण फोडणीत घालायचं आहे आणि एक 5 मिनटं ना शिजू द्यायचं आहे. 5 मिनटात व्यवस्थित गाजर पण आणि स्वीटकॉर्न पण शिजतात. तर हे आपण काढून घेतलेलं जे कॉर्नचं पाणी आणि ती पेस्ट आहे ते ह्यामध्ये ओतायची, थोडीशी चवीपुरती साखर, मीठ टाकायचं आणि एक उकळी काढायचं. उकळी आल्यानंतर ना हे जे उकळीच्या वरती येतं ना फेस, हा काढून घ्यायचा. आणि मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतले, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी पाणी छान मिक्स करायचं आणि यामध्ये ओतायचं. ह्यामुळे काय होईल, बॅटर आपलं छान थिक होईल आणि टेस्ट पण खूप छान लागेल. तर बघू शकता तुम्ही दिसायला किती छान आणि रिच दिसते. हे सूप मी सेम हॉटेलमध्ये एकदा पिलं होतं, जेव्हा माझे बेबी लहान होते तेव्हा त्यांच्यासाठी आम्ही ऑर्डर केलं होतं. 160 रुपयाला होतं. याच कारणामुळे मी म्हटलं की आज मी 600 रुपये वाचवलेत. तुम्ही पण करून पहा, टेस्टला खूप छान लागतं आणि पावसाळ्यात सूप तर झालंच पाहिजे. मग सूप रेसिपीज पाहायला आवडतील ना, कमेंटमध्ये नक्की सांगा.